मी उज्ज्वला राऊत, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. अरे बोल विठ्ठला बोल, दर्शन देशील का नाही? अरे बोल विठ्ठला बोल, दर्शन देशील का नाही? या कलियुगात भक्ती तुझी घेशील का नाही? या कलियुगात भक्ती तुझी देशील का नाही? अरे बोल विठ्ठला बोल, दर्शन देशील का नाही? अरे बोल विठ्ठला बोल, दर्शन देशील का नाही? किती जन्मा येऊन गेलो, भेट झाली नाही देवा तुझी. किती जन्मा येऊन गेलो, नाही भेट झाली देवा तुझी. जन्मात साथ मला तू देशील का नाही? या जन्मात साथ मला तू देशील का नाही? अरे बोल विठ्ठला बोल, दर्शन देशील का नाही? अरे बोल विठ्ठला बोल, दर्शन देशील का नाही? ऐंशीच्या फेऱ्यातून सोडव देवा, या जीवावर उपकार करावा. चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यातून सोडव देवा, या जीवाचा उद्धार व्हावा. बोल विठ्ठला बोल, दर्शन देशील का नाही? अरे बोल विठ्ठला बोल, दर्शन देशील का नाही? या कलियुगात भक्ती माझी घेशील का नाही? या कलियुगात भक्ती माझी घेशील का नाही? अरे बोल विठ्ठला बोल, दर्शन देशील का नाही? संत भूमीमध्ये जन्म मिळाला, संत भूमीमध्ये जन्म मिळाला. विठ्ठलाच्या भजनात आनंद आला, विठ्ठलाच्या भजनात आनंद आला. जन्मात साथ मला देशील का नाही? या जन्मात साथ मला देशील का नाही? अरे बोल विठ्ठला बोल, दर्शन देशील का नाही? अरे बोल विठ्ठला बोल, दर्शन देशील का नाही? संतांचा तू उद्धार केला, तुझ्या भक्तीत मानव रमला. संतांचा तू उद्धार केला, तुझ्या भक्तीत मानव रमला. भक्तांच्या भजनात तू येशील का नाही? भक्तांच्या भजनात तू येशील का नाही? अरे बोल विठ्ठला बोल, दर्शन देशील का नाही? अरे बोल विठ्ठला बोल, दर्शन देशील का नाही? या कलियुगात भक्ती माझी घेशील का नाही? या कलियुगात भक्ती माझी घेशील का नाही? अरे बोल विठ्ठला बोल, दर्शन देशील का नाही? अरे बोल विठ्ठला बोल, दर्शन देशील का नाही? अरे बोल विठ्ठला बोल, दर्शन देशील का नाही? धन्यवाद.